आत्ताच्या 10 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका पार पडतात. बैठकीमधून एकच सूर निघतोय, एक वेळ शिंदे चालतील पण अजित पवार नको. मागच्या काही दिवसांपूर्वीची टाइमलाईन जर आठवली तर भाजपाच्या काही आमदारांनी अमित शहा यांच्याकडे तक्रार केली होती की अजित पवार निधी देत नाहीयेत, अजित पवार त्यांच्या सोयीप्रमाणे वागतायत, अजित पवार मनमानी करतायत. त्यावेळी अमित शहांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि आमदारांना कानमंत्र दिला होता की आता अजित पवार तुम्हाला जाम करतायत, तुम्ही अजित पवारांना जाम करा. विषय निवळता आला होता. आता तिकडे पुण्यामध्ये अजित पवार विरुद्ध चंद्रकांत पाटील हे वॉर सुरू झालंय. अर्थात भाजपच्या पहिल्या फळीच्या नेत्यांवरती आता अजित पवार आलेत. गळ्यापर्यंत आलं की काटछाट करावी लागते, ही भूमिका फक्त भाजपची नाही तर कुठल्याही राजकीय पक्षाची असते. पवारांइतकं राजकारण समतोल ठेवून करणं अजित पवारांना जमलं नाहीये आणि म्हणून आता हटवायच्या हालचाली सुरू होत आहेत का, समजून घेऊयात. 22 जूनला एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली, बरोबर. त्यानंतर एक वर्षांनी 8-10 दिवसांच्या फरकाने अजित पवार बंडखोरी करतात. प्रश्न तयार झाला, एकनाथ शिंदेकडे 50 आमदार होते, सरकार बहुमतास स्थिर होतं, मग अजित पवारांसारख्या अंगावरती दुसरी पक्षाची मुभा किंवा धुरा घ्यायचीच कशाला? प्रश्न तयार झाला की इकडे एकनाथ शिंदेचे आमदार म्हणत होते आमच्यामुळे भाजपा सत्तेत आहे. मग आता एकनाथ शिंदेच्या आमदारांना सांगणं गरजेचं होतं की तुमच्या वाचून आमचं काही अडत नाही, म्हणून पर्याय अजित पवारांचा उभा केला. इथपर्यंत सोयीस्करपणे ठीक चाललं होतं. ज्या शिंदेंनी अजित पवार निधी देत नाही आणि पवारांच्या तालावर नाचावं लागतं म्हणून शिवसेना सोडली किंवा एक गट बाहेर पडला, त्या शिवसेनेला पुन्हा अजित पवारांसोबत गठबंधन करून बसावं लागलं, मांडीला मांडी लावून बसावं लागलं आणि दादा तुम हमारे भी है हे सांगावं लागलं. ठीक आहे, 2024च्या विधानसभा निवडणुका लागतात. 41 आमदार अजित पवारांना भेटतात, 57 आमदार शिंदेकडे जातात, 132 आमदार भाजपाकडे जातात. वेळ खाऊ भूमिका न घेताना आपल्याला काय भेटणार या फंद्यात न पडता अजित पवार फडणवीसांना पाठिंबा देतात, शिंदेंना चेकमेट करतात. ठीक, भाजपा अजित पवारांवरती खुश झाली. पण पुढे जाऊन जशी जशी गणितं बदलली तसं तसं कळून चुकायला लागलं की अजित पवारांचं कंट्रोल पक्षावरचं हटलंय.
आणि अजित पवार पुन्हा आपल्या मूळ ट्रॅकवर आलेत. हिंदुत्ववादी पक्ष म्हणून एकनाथ शिंदे आणि भाजपा युतीत आहे. अजित पवारांना आमच्या सोबत घेऊन आम्ही त्यांना हिंदुत्ववादी नेते करू आणि आमच्याच भूमिकेसोबत ते संगनमत होतील असं फडणवीसांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. ते अजित पवार आता संग्राम जगताप यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेलाच विरोध करतात. अर्थात महायुती ज्या अजेंड्याने सोबत आहे त्या हिंदुत्ववादी भूमिकेला अजित पवार जर विरोधात आहेत तर मग त्या हिंदुत्ववादी पक्षांसोबत अजित पवार काय करतात? इथे प्रश्न तयार होतो, हटवावंच लागेल. दोन, जसं एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये उदय सामंत यांचं समांतर नेतृत्व तयार होतंय तसं अजित पवारांच्या पक्षामध्ये सुद्धा सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांचं समांतर नेतृत्व तयार होतंय. सूरज चव्हाण यांना पुन्हा पक्षात कुणी कधी आणि कसं घेतलं? सुनील तटकरे यांच्या मर्जीतील सूरज चव्हाण ज्यांची अजित पवारांनी हकालपट्टी केली आणि पुन्हा पक्षात घेणारच नाही असं ठासून सांगितलं, त्या अजित पवारांच्या नाकावर टिचून पुढच्या 3 आठवड्यांच्या आतमध्येच सुनील तटकरे यांनी सूरज चव्हाण यांना पक्षातच घेतलं नाही तर त्यांना फादर बॉडीवरती घेऊन त्यांना सरचिटणीस सारखं महत्त्वाचं पद दिलं आणि अजित पवार म्हणतात काय नो बुवा मला माहीतच नाही. एक, कंट्रोल सुटलाय. दोन, छगन भुजबळ म्हणतायत की मी मंत्रिमंडळामध्ये असो किंवा तुमच्या पक्षात असो, माझ्या हिशोबाने होणार नसेल तर मला तुमच्या पक्षाचीही गरज नाही. मधल्या काळात भुजबळ आणि अजित पवार यांच्यामध्ये खटके उडतायत, मराठा आणि ओबीसी मोर्चा संदर्भात हे दिसून येत होतं. ते छगन भुजबळ म्हटले माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणून मी बाळासाहेब ठाकरेंना सोडलं, अजित पवार तुम्ही काय चीज आहेत? अर्थ छगन भुजबळांवरती अजित पवारांचा कंट्रोल राहिलेला नाही. 3, धनंजय मुंडे. 3.5 महिने धनंजय मुंडे सांगतात माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालली, पण ही मीडिया ट्रायल चालली का? अजित पवार ठोस अशी भूमिका घेऊ शकले नाही. धनंजय मुंडे अजित पवारांवरती वरचढ ठरले होते, भारी ठरले होते आणि त्यामुळे अजित पवारांना धनंजय मुंडेंबाबत कुठलाच निर्णय घेता आला नाही, म्हणून पक्षाची बदनामी झाली. 4, Manikrao Kokate. गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, सारवासारव करता आली नाही किंवा मग स्पष्ट भूमिका मांडता आली नाही. माणिकराव कोकाटेंच्या वेळी आम्ही आज त्यांना भेटू, उद्या त्यांना भेटू, परवा त्यांना भेटून असं करू तसं करू सांगितलं, अजित पवार काहीच करू शकले नाही. थोडक्यात कंट्रोल सुटला. आणि संग्राम जगतापांसारखा एक हिंदुत्ववादी चेहरा त्यांच्या पक्षामध्ये आहे, याचं पुढे जाऊन त्यांना राजकारणामध्ये सोयीचं राजकारण करताही येऊ शकत होतं. त्या संग्राम जगतापांच्या विरोधामध्ये पक्ष आहे हे सांगून अजित पवारांनी हिंदुत्ववादी विरोधी सुद्धा भूमिका घेतली. या सगळ्या हालचाली जोडायच्या जर ठरल्या तर अजित पवारांना पक्षातून बाजूला करावंच लागतंय, महायुतीतून बाजूला करावंच लागतंय. आणि त्यामुळे शरद पवार जे सांगत होते काही गोष्टींवरती मौन बाळगायचं असतं, जिथे तोंडावर बोट ठेवायची गरज आहे तिथे तोंडावर बोटच ठेवावं लागतं, हे अजित पवारांना जमलं नाही. ओबीसी विषय असो किंवा मराठा विषय असो, शरद पवारांनी सावध भूमिका घेऊन राजकारण केलं. मात्र अजित पवारांनी काय केलं? 5 सप्टेंबरला ओबीसींचा मोर्चा बारामतीमध्ये होता. त्या दिवशी लक्ष्मण हाकेंसह अन्य 14 जणांवरती बारामती पोलिसांनी गुन्हे दाखल केले. त्या मोर्चामध्ये लोकांनी आरोप केला हे अजित पवारांच्याच वरदहस्ताने होत आहे. लक्ष्मण हाकेने अजित पवारांविरोधात भूमिका घेतली किंवा कुणाच्या विरोधात भूमिका घेतली हे महत्त्वाचं नाही, मात्र ओबीसी मोर्चा विरोधात अजित पवार आहेत हे त्या ठिकाणी स्टँडर्ड लेवलवरती इमेजची बिल्ड झाली. अजित पवारांना ओबीसी समाज विरोधात गेला. अजित पवारांनी संग्राम जगतापांच्या विरोधात भूमिका घेऊन हिंदुत्ववादी समाजाला सुद्धा आपल्या विरोधात उभं केलंय. अजित पवार भूमिका घेऊ शकत होते. आमच्या पक्षामध्ये एक हिंदुत्ववादी भूमिका मांडणारे संग्राम जगताप आहेत, तर दुसरीकडे नवाब मलिक असतील, हसन मुश्रीफ असतील यांसारखे नेते मुस्लिम समाजाची बाजू मांडणार आहेत. दोन्ही तर्फाचे लोक जे आहेत ते आपापल्या समाजाची बाजू किंवा आपापल्या धर्माची बाजू मांडतायत, त्यात गैर काय? आणि मुळात अजित पवार ज्या पक्षासोबत आहे तो पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणतो. मग हिंदुत्ववादी संग्राम जगताप जर बनले तर त्यांच्या विरोधामध्ये अजित पवार जात आहेत, अर्थ काय? भाजपाला लवकरात लवकर अजित पवारांना हटवावं लागणार आहे. आणि त्यामुळे पवारांना पुरेपूर अंदाज होता की किती काळ अजित पवारांना झेपणार आहे. आत्ताच्या घडीला सत्ताधारी पक्षांना विरोधकांची गरजच नाहीये. यांच्यातच एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशी परिस्थिती तयार झाल्यानं पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजे महापालिका निवडणुकांच्या अगोदरच यांच्यातील आपापसातील मतभेद चव्हाट्यावर येतील, सारवासारव होणार, पांघरून टाकण्याचं कामही होणार. मात्र अजित पवारांना झेपत नाही हे दिसून येत आहे. फक्त सुनील तटकरे किंवा छगन भुजबळ यांचाच हा प्रश्न नाहीये. छोटे छोटे आमदारांची सुद्धा संख्या वाढते आणि त्यांच्यावरती सुद्धा पक्षाने ताकद देण्याऐवजी विरोध वाढताना दिसतोय. पारनेरमध्ये अजित पवार येतात पण निलेश लंकेंवर बोलत नाहीत. विरोधकांवरती कुठलीही टीका न करता अजित पवार सेफ झोनमध्ये खेळू पाहत आहेत की आपलाच पक्ष जो तिथे तयार होतोय, विजय आवटे असेल, काशीनाथ दाते असेल किंवा इतर जे काही पदाधिकारी तयार होत आहेत, निलेश लंकेंच्या विरोधात भूमिका न घेऊन आपल्या पक्षातील नेत्यांची ताकद ते कमी करत नाही का? तयार होत असलेल्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करत नाहीये का? अर्थ झेपत नाहीये आणि म्हणून हटवायच्या हालचाली जोरात सुरू आहे. या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.